आरक्षणाच्या संदर्भातील टक्केवारी वाढवण्यासाठी विधानसभेत ठराव करा, तुम्हाला पाठिंबा देतो असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. संभाजीनगरसह कोकणातील पराभव माझ्या जिव्हारी लागल्याचं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. छत्रपती संभाजीनगरचे भाजपाचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी शिवबाठात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत राजू शिंदेंनी हातात शिवबंधन बांधलं. संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केलेल्या शिवसंकल्प मेळाव्यात राजू शिंदेंनी शिवबाठात प्रवेश केला. राजू शिंदेंसह तब्बल अठरा जणांनी भाजपाला रामराम करत शिवबाठात प्रवेश केला. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज बारामतीत मुक्कामाला होता. तो मुक्काम आटपून इंदापूरच्या दिशेने तो मार्गस्थ झालाय. या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार वारीत सहभागी झाले. बारामती ते काटेवाडी हे अंतर अजित पवार वारीत चालत आहेत. याचवेळी अजित पवार यांनी तुकोबारायांच्या रथाचं सारथ्य केलंय. अनिल देशमुख यांनी फडणवीसांवर आरोप केलाय. अनिल देशमुख म्हणाले की माझ्यावर कोणतेही पुरावे नसताना खोटे आरोप आणि गुन्हे दाखल करण्यात आले होते. आपल्यावरील ईडी आणि सीबीआयची कारवाई टाळायची असेल तर तुम्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर ते सांगतील तशा पद्धतीचे आरोप करण्याचे मला देवेंद्र फडणवीस यांच्या मागण्यातून माध्यमातून सांगण्यात आलंय, असं गंभीर आरोप राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलाय. मुख्यमंत्री शिंदेंनी काँग्रेसवर बोचरी टीका केली आहे. कट, कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री काँग्रेसचा विचार आहे, त्यामुळे दोन हजार चोवीसला जंगजंग पछाडून देखील त्यांना मोठा पराभव स्वीकारावा लागला, अशी बोचरी टीका एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर केली आहे. वरळीतील हिट अँड रन प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणी शिंदेंच्या शिवसेनेच्या उपनेत्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वरळीत महिलेला आपल्या गाडीखाली चिरडून फरार होणारा आरोपी शिंदेंच्या शिवसेनेचा उपनेता राजेश शहा यांचा मुलगा असल्याचंही पोलिसांच्या तपासात समोर आलंय. पोलिसांकडून सध्या आरोपीचा शोध सुरू आहे.
वरळीतील हिट अँड रन प्रकरणात कुणालाही अभय दिलं जाणार नाही. कायद्यासमोर सर्वांना समान वागणूक दिली जाईल, मग तो कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता असो. सरकार आणि कायद्यापुढे सर्वच समान असल्याची आमची भूमिका आहे. त्यामुळे वरळीत घडलेल्या घटनेला आम्ही काही वेगळा न्याय देणार नसून जे होईल ते कायद्यानुसारच होईल, असं मत मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केले. वरळी हिट अँड रन प्रकरणात शिवसेना उपनेत्याला ताब्यात घेण्यात आलंय. तर हा अपघात घडला त्यावेळी गाडी चालवणारा उपनेत्याचा मुलगा मिहीर शहा हा मात्र फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. या प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई पोलिसांना कोणत्याही राजकीय दबाव न आणता कारवाई करावी असं स्पष्ट निर्देश दिले. छगन भुजबळ हे मुकादम आहेत, तेच सर्व करत आहेत. कुणबी आणि मराठा एक आहे, त्यांनी बाकीच्या जाती पोटजाती म्हणून घातल्या आहेत. भुजबळ यांना सरकार सांगतं म्हणून ते आम्हाला त्रास देत आहेत, असा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. भगीरथ भालके शरद पवार यांच्या भेटीला गेले आहेत. महाविकास आघाडीकडून भालके पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. भारत राष्ट्र समितीमध्ये भगीरथ भालके यांनी प्रवेश केला होता. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची सोळा वर्षांपूर्वीच्या गुन्ह्यातून मुक्तता करण्यात आली आहे. या खटल्यात त्यांना दोन वेळा वॉरंट बजावण्यात आलं होतं. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर न्यायालयाने हा निकाल दिलाय. दोन हजार आठ मध्ये शेंडगेवाडी येथे मनसेने रेल्वे भरतीच्या मुद्द्यावरून आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला हिंसक वळण आलं होतं. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला करण्यात आला होता. आता या गुन्ह्यातून राज ठाकरे यांची मुक्तता झाल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी दिली आहे. मनोज जरांगे यांनी आज मराठा नेत्यांना देखील पाडण्याचं आवाहन केलंय. जरांगे पाटील शांतता रॅलीच्या दुसऱ्या दिवशी माध्यमांशी संवाद साधताना कडाडले. ओबीसींच्याच नाही तर मराठ्यांना त्रास देणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना देखील पाडा, मराठ्यांना त्रास व्हायला नको असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं. गोंदियात राष्ट्रवादीला धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शेकडो कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतेय. प्रफुल्ल पटेल यांना धक्का बसणार असून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या कार्यकर्ता मेळाव्यात प्रवेशाची शक्यता वर्तवण्यात येते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चंद्रशेखर बावनकुळे यांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आईचं निधन झालंय, त्यामुळे मुख्यमंत्री आज त्यांची भेट घेणार आहेत. शेतकऱ्यांच्या कांद्याला आणि दुधाला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मविआच्या शेतकरी जन आक्रोश आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे, बाळासाहेब थोरात आणि जयंत पाटील हे आंदोलनस्थळी भेट देणार आहेत. छत्रपतींच्या सन्मानासाठी आणि गडकोटांच्या संवर्धन करणे तसंच अतिक्रमण त्वरित हटवण्याच्या मागणीसाठी किल्ले विशाळगड येथे स्थानिक कार्यकर्ते आणि सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटना यांनी महाआरतीचं आयोजन केलंय. या महाआरतीला कोल्हापुरातून हजारो शिवभक्त प्रेमी दाखल झाले.